तुपकर यांच्या आता बैठकीला सुरुवात झाल्याचं कळत आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ही बैठक सुरू आहे. छगन भुजबळ, नितीन राऊत, दादा भुसे या बैठकीला उपस्थित आहेत. सोयाबीन आणि कापूस प्रश्नी ही बैठक पार पडते. त्यामुळे सोयाबीनचे पडलेले भाव, त्याचबरोबर कापसाचा मुद्दा या विषयाला घेऊन काय निर्णय घेतला जातोय हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. रविकांत तुपकर आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक होते. याच मुद्द्यांना घेऊन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रविकांत तुपकर यांनी आमरण उपोषण केलं होतं, ज्यात त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यानंतर आता या आंदोलनानंतर रविकांत तुपकर, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर छगन भुजबळ आणि कृषी मंत्री दादा भुसे यांच्यात बैठक पार पडते. सोयाबीनचे पडलेले भाव, कापसाचा मुद्दा या विषयाला घेऊन ही बैठक जी आहे ती घेण्यात आलेली आहे. या बैठकीत नेमकं काय आश्वासन रविकांत तुपकर यांना देण्यात येत आहे हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल बोलूयात, आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्याबरोबर आहेत. स्वाती, ही बैठक महत्त्वाची म्हणता येईल, काय कळतंय?
नक्कीच, कारण आपण बघितलं याआधी रविकांत तुपकरांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनानंतर ही पहिली बैठक आहे की उपमुख्यमंत्री आणि फायनान्स मिनिस्टर ajit pawar आणि रविकांत तुपकर यांच्यात बैठक होते. या बैठकीला 3 मंत्री उपस्थित होते, पैकी छगन भुजबळ नुकतेच आता बाहेर पडलेत. आता सध्या जर आपण बघितलं ऊर्जा मंत्री नितीन राऊत आणि कृषी मंत्री दादा भुसे या बैठकीत आहेत. सोयाबीन आणि कापूस या मुख्य म्हणजे या दोन्ही पिकांच्या दरासंदर्भातली ही बैठक आहे. काही वेळातच कदाचित ही बैठक तासभर अजून चालेल असं कळतं आणि त्यानंतर आपल्याला समजू शकेल नेमकं की या बैठकीचं फलित काय आहे, कारण या बैठकीवर ही जी बैठक आहे खूप महत्त्वाची आहे. कदाचित त्यातनं काही पॉझिटिव्ह मार्ग निघू शकतोय, थोड्या वेळातच आपल्याला कळू शकेल. पण बैठकीला साधारणतः एक 2:30 वाजता सुरुवात झाली, म्हणजे 40 मिनिटं झाले त्या बैठक सुरू होऊन, ही कधीही बैठक संपू शकते.
धन्यवाद स्वाती या सगळ्या माहितीबद्दल. बघूयात या बैठकीत आता नेमका काय निर्णय घेतला जातो. रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर ही बैठक जी ती उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडते.